नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रश्न आहे, अ आणि ब मिळून एक काम बारा दिवसात पूर्ण करतात. दोन व्यक्ती आहेत अ आणि ब नावाचे, मिळून एक काम बारा दिवसात पूर्ण करतात. ब ते काम एकटा जितक्या दिवसात पूर्ण करतो करत असेल त्याच्या दोनशे तीन पट दिवस अ ला ते काम पूर्ण करण्यास लागतात. तर अ ला एकट्याला ते काम करण्यास किती दिवस लागतील, हा त्याचा प्रश्न आहे, मूळ प्रश्न. आता त्या प्रश्नाच्या आधारे आपण पुढे जाणार आहोत. दोन अ आणि ब दोघं मिळून काम करलेत. काय करले तर अ आणि ब, त्याला अ अधिक ब, आता आपण त्याला असं लिहिलं, दोघं मिळून ते काम करतात बारा दिवसामध्ये, असा त्याचा अर्थ आहे, है ना. तर ब हे एकटा जो काय काम करतोय तो समजा करत असेल तर एक्स दिवसामध्ये काम करत असेल तर त्याच्या दोन छेद तीन पट अ ला लागतात. दोन छेद दोन छेद तीन पट म्हणजे एवढं कालावधी ब साठी लागतो. कोणासाठी? ब साठी लागतो. हा त्याचा मूळ हेतू आहे, मूळ बेस आहे. प्रश्न दोघांचा आहे आणि आपल्याला ह्याच्या आधारे काढायचे आहेत. असेच प्रश्न एस आर पीच्या किंवा पोलीस भरतीच्या अनुषंगाने येत असतात, ते आपण बघत आहोत. तुम्ही बरेच आता ए प्लस बी बे काढलेले आहेत असे प्रश्न. असं बघा, आपण काढला की ए गुणिले बी भागिले ए अधिक बी बरोबर त्याचं काय निघतंय, दिवस निघतंय. म्हणजे इथं ए बी असं त्याचा अर्थ निघतो, म्हणजे दोघांचं काम असं निघत असतं. आपण सूत्रामध्ये आहे हे आणि यानुसार आपण ते काम काढतो इथं. तर त्याच पद्धतीनं आपण फक्त इथं मांडणी करा, म्हणजे आपल्याला ते पुढचं गणित ऑटोमॅटिक मिळेल. समजा ब हा किती दिवसात काम करतोय, ब है ना, ब किती दिवसात करतोय, एक्स दिवसामध्ये करतोय, म्हणजे ब ला आपण काय घेतलं, एक्स केलं. अ काय करतोय, दोन है ना, दोन छेद तीन एक्स दिवसामध्ये काम करतोय पूर्ण. ही त्याची आपली बेसिक मांडणी झाली. ज्यावेळेस दोघं काम करतात ते बारा दिवसात पूर्ण करतात, बारा दिवसात पूर्ण करतात, ही अशी आपली मांडणी झाली. आता आपण ह्या बेसवर जाणार आहोत, जे वरचा बेस आहे का नाही, या बेसच्या आधारे आपण आता ते गणित सोडवायचा प्रयत्न करतो ए आणि बीचा. तर आपण लिहितो बघा, दोन छेद तीन एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स आलं का बघा, बी भागिले दोन छेद तीन एक्स अधिक एक्स बरोबर बारा, बरोबर बारा. हे त्याचा पूर्ण गणित आपण इथं मांडलेलं आहे.
आता ह्या गणिताला काय केलं आपण, इथं लिहितो ह्या साईडला, थोडंसं कागद कमी आहे त्यामुळं इकडं लिहितो बरं. आता काय लिहिलं, दोन छेद तीन एक्स गुणिले एक्स भागिले, आता याच्या खाली काहीच नाही, ह्याच्या खाली काहीच नाही, म्हणजे आपल्याला छेद समान करावं लागेल ना, है ना. काय केलं आपण मग इकडं, दोन एक्स भागिले तीन अधिक तीन गुणिले एक्स भागिले तीन गुणिले एक्स बरोबर बारा, म्हणजे काय झालं, दोन छेद तीन एक्स गुणिले एक्स भागिले तीन तीन झाले, का झालं बघा, दोन एक्स अधिक तीन एक्स भागिले छेद समान झाले तीन बरोबर बारा बरोबर बारा. इथपर्यंत आपण हे सोडू शकतो. आता आता याच्या पुढं परत परत सोडायचं आपल्याला, बघा थोडा वेळ लागेल पण आपण कंप्लीट करू याला. आता ह्याच्या पुढची स्टेप बघा, आता काय केलं याच्या पुढं, थोडंसं इथले तुम्ही दोन दोन एक्स भागिले तीन गुणिले एक्स भागिले किती झाले इथं, पाच एक्स भागिले तीन तीन बरोबर बारा बरोबर बारा. आता पूर्ण करून आपला दोन एक्सचा वर्ग भागिले तीन भागिले पाच एक्स भागिले तीन बरोबर बारा बरोबर बारा. इथपर्यंत क्लिअर आहे ना आता, है ना. आता याच्या पुढे जायचे आपल्याला, तर याच्या पुढे जाण्यासाठी आपण हे लावतो इकडं थोडंसं पान कमी पडलं त्यामुळे इकडं करत जातो मी थोडंसं आता, है ना. आता बघा काय झालं याचं, आता आपण फक्त हे इथून एवढं समजून घेण्याचा प्रयत्न करू आपण, हे बारा नंतर बघू. बघा दोन एक्सचा वर्ग भागिले तीन भागिले पाच एक्स भागिले तीन बरोबर बारा बरोबर बारा. हे गणित आहे ना अलीकडे एवढंच मी भागाकारामध्ये लिहिलं बघा असं, है ना. आता आपण हे चिन्ह बदलून लिहूया म्हणजे सोपं जाईल. दोन एक्सचा वर्ग भागिले तीन गुणिले तीन भागिले पाच एक्स बरोबर बारा बरोबर बारा. आता काय कटलं बघा बरं, हे तीन कटलं, हे तीन कटलं, है ना, तीन तीन कटलं का. आता परत लिहितो बघा, दोन गुणिले एक्स गुणिले एक्स भागिले पाच एक्स बरोबर बारा, पाच एक्स बरोबर बारा. बघा हे एक्स कटलं आणि हे एक्स कटलं, उरलं काय आता आपल्याकडं, बघा याच्या पुढे लिहितो मी, आता आपण या साईडकडून चालू इकडं कागद कमी पडल्यामुळं. आता इकडं लिहित कसं आलं आपल्याकडं? दोन एक्स भागिले पाच बरोबर बारा, बरोबर बारा आलं कसं? आता दोन एक्स बरोबर बारा गुणिले पाच, हे पाच काय केलं इकडं भागाकारातलं गुणाकारात आलं. एक्स बरोबर बारा गुणिले पाच भागिले दोन, हे गुणाकारातलं दोन इकडं भागाकारामध्ये आलं. एक्स बरोबर बे एक बे बेसख बारा, पाच सख तीस, एक्स बरोबर तीस. आता एक्स कोणाचा आहे? आता हे एक्स कोणाचा आहे? ब चा एक्स. पण काढायचे कोणाचं उत्तर आपल्याला? अ चं उत्तर काढायचे आहे. कोणाचं उत्तर आहे? ए चं उत्तर आहे. म्हणजे आपल्याला काय झालं, हा कोण आहे? एक्स म्हणजे ब आहे. कोण आहे? ब आहे. पण उत्तर आपलं तीस आहे का? उत्तर आपलं तीस नाहीये, उत्तर तीस नाही. आता आपण थोडंसं इकडे घेऊ, कागद कमी पडला थोडासा है ना. बघा इथं लिहिलं नाही तर ब बरोबर एक्स, एक्स बरोबर तीस. आता अ बरोबर काय लिहिले तिथं? अ बरोबर दोन छेद तीन गुणिले एक्स, दोन छेद तीन गुणिले तीस, एक्स बरोबर तीस आले म्हणून आपण इथं ते तीस लिहिले. हे तीन कटलं, हे तीन कटलं, तीन एक तीन, तीन एक तीन बरोबर अ बरोबर दोनशे सॉरी वीस. किती आलं? अ हा वीस दिवसात ते काम पूर्ण करेल. अ किती दिवसात काम पूर्ण करतोय? तर वीस दिवसामध्ये अ करतोय आणि ब हा ब हा व्यक्ती तीस दिवसामध्ये त्या कामाला पूर्ण करतोय. या पद्धतीनं ते गणित आपल्याला.